हा बघा म्हशीचा गोलका आणि ह्याच्यामध्ये काढला पीएम ला वलका. ए पीएम, मी स्पॉटला पोहोचलो आणि भाईचं काय झालंय सूरज
फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
काय बा, काय पोच दिले गबल्यांचे किसर काढ.
बघा काच लागले त्याच्या. येस काय आता आमच्या इथे भगत आले, पाचशे पाचशे देऊन आणलेला.
नहीं, झूठ बोल रहा है.
हे ठिकाण नको मारू, एवढा बोचक्या.
Gondola gondola gondola.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला जय एकविरा. आणि आवरा पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. आणि आवरे पावसानं आता आम्ही चालल्या मलंगगडला. या पीएम बीएम सगळी जण आहेत, पक्की मजा येणार आहे. तर कंटिन्यू राहा. या पावसामध्ये आवरा पाऊस पडतो तरी आम्ही चाललो, तुम्ही बघू शकता. तर बघू कसं काय पीएम येतं घ्यायला, तोपर्यंत थांबल्यावर आता भिजणार तर आहे. आता मोबाईल कसा ठेवायचा ते पहिला विचार पडले मला. चला कंटिन्यू राहा मंडळी. तर पीएम आला, मी भिजत जायचा विचार होता आणि यो भाई बघ, हा हा आ या. तर चला चला पटापट जाऊ. मी छत्री घेतो आता, करशील काय रेनकोट नाही तर चला. तर मंडळी पाऊस आवरा पडतो, डेंजर पाऊस पडतो. आता मोबाईल ठेवता डिकीन आणि तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटता. यो पीएम इकडे बघ, काला जांभूल आलो येत जवळ, सगळी जण जमले.
तर काही तुम्ही सबस्क्राईब कोणा तरी एकालाच करा, सगळे फेमस मस्तात.
असं फोटो काढायचा मला.
याला करा सबस्क्राईब, याला पण
आज नाही ना बे, आज ते आज नाही रे.
ए
थांब आता गाठी चौकले
कसे मी किसकी
नाही रे, त्याला त्या पाणी पिला, तल्याचा पाणी गो.
गे हनवर वयाला आमचे पीएमच्या
अरे गपचूप का रे बसतो रे तू? पाऊस गेला रे.
गपचूप बघवत नाही.
गेला माझा अकला त्यांनी, माझा अकला पावसाने.
बोला हे चार्जिंग किती आहे?
तर आता इकडनं डायरेक्ट तिकडे झालो. नशीब पाऊस थांबला. असा वाटोला झालता ना येता येता.
चला बाय बाय गाईज, आम्ही दोघे इकडे
जावा आता काय कसं करून ठेवले तुमचा.
फ्री मध्ये जातो.
तर गाई शंभर फुटीला आलतो आणि गाडीचा इश्यू झाले आणि ये यांची धांदल एका सीटवर चार चार तीन त्या पीएमचा पण काय झाले.
उतार उतार
घे.
आहे ना माझे.
अरे आलो, या या बाय, गावा भरून आलो.
ए कुठे झाले? अरे टुल्ली दिली रे. ए ए पळाले रे. मंडळी पीएम ची हवा कमी झाली आहे टायरची ना. पीएम ला फसवला रे यशनी. ए यश प्लीज, ए प्लीज यश, यश येडा नको ना बनू.
ए पंक्चर काढ, पैसे मिळत आहे. ए पंक्चर काढ, पैसे मिळत.
टायरच पंक्चर आहे, दिसतंय का नाही?
ए ए आगे कर, आ गया.
हा दिसते दिसते.
हा मग हेच बोलेन का मी काय?
तर काय का तुम्ही हवा भरतोय तुमच्याकडे वाशिंग बी करो.
टायर पंक्चर आहे.
चालेल चल, काढ चल पंक्चर, म्हणजे ट्रिपल सीट बसतील.
काहीच आम्ही हवा वरूनच जाणार, पंक्चर विंक्चर नाही काढायचं रे.
अरे पंक्चर का ट्रिपल सीट होईल.
नाही नाही,
नाही टायर डालते डायरेक्ट.
आई ग, वाईट.
अंकल लाईक करो, लाईक करो, इधर देखो, यश गायकवाड, यश गायकवाड.
अरे हा आता समजला. मी टाकणार आहे बाबा हे.
टपण्या टोचल्या लिंबाला बघू रे टायरला.
टायरला टायरला हे पीएम तुझ्या आहे करता हे ना करता.
थांबतो जातो काढ.
पीएम पीएम आयला पीएम ह रे, म्हणजे शाळेला शिकला पण बाकी सगळं शिकलाय बघ.
त्यांना नीचे गांडून झाला.
आज चालले आहोत, त्याचा टायर पण पंक्चर आहे, बुडबुडे निघत होते आणि याच्यात डायरेक्ट खिला.
ए माफ कर, माफ कर.
डालो जोर से घुसाओ. क्या बात है, क्या बात है, घुसाओ.
एक्सपिरियन्स बोलते,
क्या बात है, एक नंबर अंकल.
एक्सपिरियन्स बोलते.
मंडळी तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम कडक मध्येच
तो बाय रिक्षा बाय, आई शपथ फोटोशूट कडक बोला या रिक्षा.
रिक्षा काय टॉपची रिक्षा आहे ना बोलतोय.
अरे टॉपचे अशाच रिक्षा फोटोशूट करून.
तुम्ही व्ह्यू बघू शकता गाईज, एक नंबर व्ह्यू आहे भाई. तरी इथे पाऊस नाही गाईज, तुम्ही बघू शकता एक थेंब पाऊस नाही ना. कोपरला एवढा डेंजर पाऊस होता ना, बाबा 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 हिसाब नव्हता. छत्र्या बित्र्या घेऊन आलतो आम्ही. या आले इकडे तिकडे जायचं वाटत.
ए चहाला एन्जॉय करायला आला बा भोसडी
चला गाईज, मगाशी पाऊस पडत होता म्हणून छत्री खोललेली, आता ऊन लागतं म्हणून छत्री खोलली. ते कसं आता ते
छत्रीचा फायदा आहे,
फायदा आहे की नाही भाई?
आहे आहे बरं झालं आणखी.
साडेतीनशे रुपये वाया ना गेले भाई, नाद केला पण वाया नाही गेला. आता याने आम्हाला गाडीवरच उतरवले, तिथे चिखल होता म्हणून. आता हे डायरेक्ट पुढे गेले. ये योच आहेस का रे स्पॉट? अरे इथे पावता ते आम्ही स्पॉटला पोहोचलो. आणि भाईचं काय झालंय? सूरज, ए सूरज, वा.
हे दे ना.
झाले आपला
<laughs>
वाह क्या ऍक्टिंग कर रहा है.
ए
चला काय आता बघू आपण.
अरे मी डबा घेतलेला ना, डबा त्या डब्यावर
इथे फोटोशूट चालू झाले आता.
एवढा घाण पाणी आहे ना.
भेटलेली मला सांगा.
ए पीएम जरा मदत कर ना सूरजची. ए सूरजची मदत कर ना जरा.
गांडवा लागली.
हा.
हॅलो गाईस, तरी
काय ते इथे पाहिजे इथे. ए काय ते
ए
तू कार ना बघ.
एवढा अपंग वाटतो तो.
आपण
ए नको काढू, ए तुझ्या गेलं माझ्या कार.
कुठे जरा बायसे ते बोलतो.
आई शपथ.
शी त्यांना घेणार काय बा काय पोच दिले गबल्यांचे किसर काढ.
तण्याचं पाणी गदूल झाले गाईस सध्या ना पा या नाही.
त्या पाणी उडी मारू नको,
का रे?
अं, शी आकाश आकाश शेवा ए आकाश शेवाला काय करशील
केसाला चिखल लागेल सगळा.
कडक रे.
केसांना चिखल लागेल केसांमध्ये सगळा.
बघ चार कॅमेरे तुझ्या जवळच आहे. नीट बोल काहीतरी.
ए गबल्यान बिबल्यान नको बाबा.
नाही नाही टाकायला लागेल कंपल्सरी कशी जातील जातील मग येडा का तू?
स्पॉट वर आल्या हो. पवताव ना पहिला तू. अरे निवटा निवटा गेल्यावर आपण सगळं काहीतरी करू.
मला पोहता नाही येत ना.
ए बाबा मार ना उडी बाबा.
तुला खरं पावता नाही याला पावता नाही खरं
अरे मला पोहता नाही बाबा.
मला कुठे येत?
मला काय माहित, मलाच नाही.
त्याला विचार पोहता येते,
पीएम ला पावता येत नाही.
मला बी नाही येत बाई.
त्याला विचार. त्याही शिकवी घेतली मला पोहायला.
कोणी? अरे बाबा तू सगळं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केले तू, मग इकडे इथे दहा राऊंड मारतोस तू अख्खा मलंगगडला.
हे यश, याला येतं ना, याला येतं ना.
विचार ना.
ए ये उडी मार.
ए परत ते क्लास लावा लागेल आता.
मा ए बाबा मला वाटलं उडी मारतो का इथे.
चल ना. एकदम पडला असता इथून आता.
हॅलो गाय,
हा काय बोल.
विनायक म्हणे भाऊ झाले
कुठं कुठं?
बघा ना तुम्हाला तर गेला
कुठे गेला तो? गेला वाटतं. हा तो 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 झुम कर झुम कर.
चला आता मी पण जातो पवाला. कुठं?
चेक्स वाला व्हाईट विनायक वाली सेम सेम
व्हाईट चेक्स वाला विनायक मालीचा.
ते म्हणा.
सेम.
तिथे बिअरच्या बाटल्या फोडून ठेवल्या. नाही हो बघ मासे चापायला आले. मासे चापत काय?
तो वापिस पाण्यात काय लागतो वर गेला पण
गाई वाचले यो, काच लागली असते पायाला. बघ काचा शोधतोय.
ये वरती कुंकू लाव.
अरे पण तिथे कशाला काय करतोय? ये वरती.
याला टाक ना. असं झाला तू टाइमपास.
ए ये वरती ये, तिथे नको थांबू.
मला पण येतो.
गाई वाचला थोडक्यान वाचला काय बघ काच लागले त्याच्या. येस
आणि मस्ती करायला गेला ना साप घुसली पायामध्ये, म्हणून सांगितलं खाली जाऊ नको.
याच्या आत्याला नाव सांगा.
आता काय विचार नको.
हे सूरज काय वाटत रे?
याला पत्रिका बसवायला बोलो घरी. वेल्डिंग वाला.
तेव्हा तसा वाटतं तो. नको रे अशी.
भेटला भेटला. काहीच पोच बघा ना त्याची. आ या बाजू डो
को हात करते, मुझे को राग करते, फोटो निकाल करते.
आ, ए पीएम तो गाणी घ्या आता तुझा.
चांगलं.
ए पीएम
यांचा डान्स केला तुझा एक.
ती नको ना तो.
ए पीएम घे या बाजू डोंगर.
याच्या
तुला ए तुला कुत्रा ओळखते का?
हा ओळखत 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 कुत्रा.
ते ते आपण मला ओळखता.
काय पीएम काय
आमच्या गलीतला कुत्रा ओळखतोय.
बोल अभि, बोलतो तुला कुत्रा तरी ओळखतो तो.
सूरजला बोलतो का रे? हा ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मध्ये बोलू का बोल?
हा सुरतचं नाम ना करू आई. हा
ए तुम्ही कसा एडिट केला फोन?
ब्लॉग मध्ये बोलू का बोल फक्त. तीन कॅमेरे चालू आहेत.
तोंड बघ, तोंड बघ, तोंड आंबूट झालं एकदम.
ए बॅकग्राऊंड पण चालू आहे.
सूरजला बोलतो का?
एक घाबरत रे
एवढे झाले का तो?
ही भ्यांडी
चेहरा पण.
ऑप्शन नाही तुझ्याला.
गाईज याच्या बाहेर काच लागली का बघू रे.
काय बोलतो पुढे ना?
बघ गाईज, काय झालं रे गाईज, याच्या पायाला काच लागलेली आहे, काच चावले बाईचे पायाला.
खरंच.
नाक नाक चावले.
काय नाही कंटेंट घेतोय.
ए दाखव, ए दाखव दाखव पाय दाखव पाय दाखव.
सगळी लोक इथे पोहायला जातात बा इकडं.
काही
नाही
यो यो खालती तिथं.
याला
इथं जरा पण
हे बघा
काही याला जीपे करा, पन्नास पन्नास रुपये लय लागले.
नाही, भीक नाही लागली पण.
कास लागले पण भीक नाही लागली.
काच लागले.
काच लागले, भीक नाही लागली.
तर गाईज कोणच्या हे
काय कॅमेरे, काय कॅमेरे एवढं तर शूटिंगला पण नसतात.
दगड,
थांबतो काहीतरी बोलतोय ना,
हा बोल
ए थांब ना.
थांब ना. काय
बोलो.
कोणच्या दगड असेल ना दगड, तर त्याला घेतय.
हा.
ए
तुला पण तेवढाच
हे पीएम तुझ्यापेक्षा तोड आहे. पीएम ला तोड आहे तो.
बारका भाव आहे तुझा, तुझा भाव आहे तो बारका.
त्याने तुझ्यापेक्षा महाग चड्डी घातली वाटते जॉकीची.
आई चवली
नाही नाही जॉकी नाही, जिको की जिको
नाही नाही
जय
की येतो.
ए, या लवकर
चप्पल जेवण मोची आले इकडे मला घडला.
ऐसा मत करो मेरी जान.
चप्पल शिव बाबा हो टांग.
ए कोणाचं आहे बघ, कोणाचं पण जेवायचं.
ए
ए, याची बी कंगरली रे, मला वाटलं माझीच कंगरली. नाही नाही, हे बघ.
नाही माझी नवीन आहे तुझ्या आईला चौधरी.
अरे ती माझी आहे.
अरे ती त्याची आहे, ती तुझी आहे.
खरं का रे? नाही रे एवढी मोठी ना माझी.
अरे बाय बाय बाय.
अरे तुझीच आहे रे बाबा.
यार हे कर रे ऑनलाईन बुक कर. सातशे वाली बघ.
ए थांब थांब थांब.
हॅलो काय तीन उड्या मारल्या तीन येरा बनवले मला.
ए बंटी थांब थांब.
हा
कशी वाली उडी मारणार?
माझ्या फोनला लावतो मी, तुझ्या फोनला लावतो.
वाकडी वाली.
हे तुम्ही चला ना, तुम्ही एक उड्या मारा, मी सांगतो कसं लागतं.
हा मी पण मारतो, मी पण मारतो.
काय बाई कुठं लागले ना
मग तशी वाली मार बंटी.
तू पण ये,
हा तू तर मार, मी इथून मारतो.
तू तिथं मारशील, मी पण मारेन तिथं.
गेले. मार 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 ना.
ये ना.
अरे कंटेंट भेटेल ना, मार ना. लागला
ए आपले पण व्हिडिओ काढ ना जरा.
मार ना.
हा फोटो काढ ना व्हिडिओ. त्याला पण ना कोणाला तरी आणायला.
अरे मला येत ती.
मला पण ना आणायला.
ढँग ये ढँग.
गोटूच्या गाडीची चावी दे काय.
वरतून असं नाही नाही इथे ये ना, इथे इथे दगड आहे मंकी आहे.
मंकी हा असं मारलं.
ओ वाव,
थांब आता मी येणार. ए तिकडनं नको मारू.
Gondola gondola gondola.
काय ह्यांनी एक एक उड्या मारल्या आणि यांनी कल्टी मारत घेतले. काय बोलायचं,
अरे बस झालं रे, काय बोलत नाही आता.
काय बोललं दादा? आता आम्ही एक व्हिडिओ काढतो कडकवाली.
तू
हॅलो गाईस, आता आमच्या इथे भगत आले, पाचशे पाचशे देऊन आणलेला.
नाही आमचा एकदम जालिम बघायचं काय पाहिजे होय. ताई आता बघा कशी व्हिडिओ असेल आमची बघा. थांब हे बघ ना पीएम, थांब बरे.
बघा व्हायरल आहे, व्हायरल आहे.
भक्तानी बेकार केले तुझ्या करणी. हा
आई
सुंबीत पायाची माती घेऊन फिरवलंय तुझ्यावर दोन्ही. हे वाईट तुझा हे बघ डायरेक्ट तुझा.
आई ग नको रे नको.
तू तर घसा दाब समजलं काय?
व्हायरल व्हायरल.
याला घसा दाब.
लाज सोडली.
भाऊ थोडा माग थोडा ब्लॉक बनवतोय घेऊ का?
भाऊ बाजूला हो जरा, यांचं चालू आहे ब्लॉग नाही व्हिडिओ.
रेडी का?
हा एक दोन तीन स्टार्ट.
चल तीन दोन चार.
ऐकतो म्हणून हसवले.
केलंय तुझ्यावर करणी.
हे हसू नको रे.
हे राहून तुझ्या आईला. हे मोबाईल मोबाईल
करतो
पैसे हसवतो, पैसे हसवतो.
करतो
ग
मोबाईल ठेव ना असं चालू.
तो बघ एक
बेगन.
हे ते पिंड दिसत नाही बंटी, थोडं क्रॉस राहा.
अरे पिंड नाही ते झाड आहेत ती.
पिंड.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ठीक आहे चल. जसं कोणता हे आवाज ना करू, आवाज तू कर ना, हा कर ना, हा कर.
लक्ष नका देऊ रे, व्हिडिओ व्हिडिओ होईल ना त्याची.
ते सांगितलं चालीम भक्तानी बेकार केलंय तुझ्या करणी.
आई ग बंटी बंटी मम्मी.
सुंबीत पायाची माती घेऊन फिरवलंय तुझ्या दारी.
तो भूषण हसतोय.
आय.
केला
अरे आता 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 आवाजच नाही येत.
ए, हसत होता ह्यो.
अरे यो माहिती एवढा हसवतोय.
अरे याला पाचशे दिले भगत बनाला, पण हे भगत नाही, भाजी झाली. तर मंडळी आता व्हिडिओ व्हिडिओ काढून झाली एक जरा मागल्यावर तुम्ही बघू शकता हे बघ इकडे बघ. तर आता उडी मारतो एक, मग आम्ही निघू मस्त, बाकीचे रेडीच झालेत. मंडळी पाहून बिहून झाला आणि सगळी जण जत्रा निघली.
चला चल रे बाबा, ब्लॉग बंद कर आता. चला चाललो आता आम्ही.
ए चला, ए चला काय,
हा बघू.
झालो पाहून, जरासं उड्या मारल्या.
चला आता निघलो, पक्की मजा केली. पीएम कसा वाटला? पीएम तर पीएम नी तर एक पण उडी नाही मारली.
पण मजा केली. दोन रील असे डेंजर बनवलेत गाईज, तर तुम्ही नक्की बघा, एवढे डेंजर बनल्यात ना.
हा
काय बघू शक
तुम्ही बघू शकता इकडे बघा तुम्ही सगळे बटरफ्लाय
लंगूर के हाथ में अंगूर है.
बघू शकता तुम्ही कसे बसले बघ टेकडीवर पाखरा. या बघ कसे बघतान बघ, बघून ते जे परंपरा शालते शालून जायचं त्यांच्याच वय आहे ना, आपण डोकर झाले आहो. हा सगळे त्या टेकडीवर बसले ना कसे.
हो ना.
गाईज मला वाटलं की घरी जायचं होता, पण आता आपल्याला डोंगराजवळ जायचं आहे रील्स करायला. या बाजू डोंगर, त्या बाजू डोंगर करायला.
या बाजू डोंगर बाबा, या बाजू डोंगर,
डोंगर दादा त्या बाजू डोंगर.
नस न कंदील दिला हातान राय तिच्या दर्जात येऊ ये.
आणि तुम्ही सीन बघू शकता कसला भारी वाटतो, एकच नंबर. एका साईडला धुकं.
पण आम्हाला ते ते उपलायचं आहे, बरोबर का नाही?
आपण मलंगगडच्या एंट्रीवर पोहोचलोय. कसला भारी वाटतो, एकच नंबर. हा बघा म्हशीचा गोलका आणि ह्याच्यामध्ये काढला पीएम ला वलका.
मारला त्यांनी.
ए पीएम.
I.